तर नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण जर ह्या व्हिडिओमध्ये नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण व्हिडिओ तर पाहता परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी प्रेस करा, जेणेकरून सर्वप्रथम तुम्हाला असेच हवामान संदर्भात राज्य शासन केंद्र शासनाच्या ज्या काही योजना असतील त्या योजनेसंदर्भात आपल्याला व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आपण आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपण व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर आम्ही आपल्यापर्यंत राज्य शासन केंद्र शासनाच्या आणि आपल्या विद्यार्थी विद्यार्थिनींच्या ज्या काही राज्य शासनाच्या योजना असतील त्याचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न करत आहोत. तर आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपण हवामान विभागाअंतर्गत ज्या काही इन्फॉर्मेशन येतात त्याच्यानुसार आपण व्हिडिओ बनवत असतो. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर गेले काही दिवस पावसानं सुरुवात केलेली असून आपल्या शेतकरी बांधवांनी ज्या काही पेरण्या केलेल्या आहेत त्या पेरण्यांसाठी अत्यंत उपयोगी असा पाऊस ठरत असून आपण बघू शकता की आज दिनांक अकरा रोजी आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये वातावरण हे कसे राहणार आहे. तर आपण नागपूर, मुंबई आणि प्रमुख शहरांमधील सोलापूर, जळगाव, नाशिक, कोल्हापूर, रत्नागिरी, सातारा, सांगली, नागपूर, रायपूर या भागामध्ये सर्वदूर पाऊस हा पडणार असून नांदेड, लातूर, बिदर, सोलापूर या भागामध्ये काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा होणार असून अहमदनगर, पुणे, सातारा, अकलूज, सांगली, विजापूर या भागामध्ये काही ठिकाणी रिमझिम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा होणार असून विटा, वडूज, जत, पंढरपूर या ठिकाणी काही प्रमाणात मुसळधार पाऊस होणार असून आपण रत्नागिरी, राजपूर, चिपळूण या भागामध्ये आपण बघू शकता निपाणीचा काही भाग येऊ शकतो यात. तर या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी मुसळधार पाऊस हा होणार आहे. तर आपण मित्रांनो आपल्या शेतकरी बांधवांसाठी असे व्हिडिओ बनवत असतो. तर आपल्या शेतकरी बांधवांचं नुकसान होऊ नये आणि आपल्या शेतकरी बांधवांनी आपल्या पिकांची खबरदारी घ्यावी. जर आपल्या शेतामध्ये जर पाणी साचत असेल तर त्याचा निचरा करण्यासाठी उपाययोजना कराव्यात. आणि आपण बघू शकता नाशिक लगतील काही भाग आहे, मुंबई लगतील काही भाग आहे, तर त्या ठिकाणी सुद्धा काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा हा पाऊस होणार आहे. तर औरंगाबादच्या कडील जो काही भाग आहे त्या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता विजापूर का चा भाग आहे, श्रीरामपूर आहे, कर्नाटकचा काही भाग आहे, मान माडचा काही भाग आहे, त्या भागामध्ये सुद्धा आपण मालेगावचा काही भाग येऊ शकतो त्याच्यामध्ये. तर ह्या ठिकाणी सुद्धा काही प्रमाणात मुसळधार पाऊस हा होणार आहे, तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा संततधार पाऊस हा चालूच राहणार आहे. तर अमरावती लगतील काही भाग आहे, या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस हा होऊ शकतो. तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन हवामानाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी प्रेस करा, जेणेकरून सर्वप्रथम तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि कमेंट बॉक्समध्ये आपण कुठून व्हिडिओ पाहता हे नक्की लिहा. आणि नवीन जे हाईपचं फ्युचर आलेलं आहे तिथेही प्रेस करा, जेणेकरून आम्हाला हाईपच्या प्रोत्साहनाचं आपल्यापर्यंत व्हिडिओ बनवण्यात मदत होईल. तर चला मित्रांनो, आपला दिवस शुभ असो. धन्यवाद.